श्री गणेश अनंत चतुर्थी निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांच्या वतीने आसना नदी विसर्जन घाट येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मागील 19 वर्षापासून 11 क्विंटलहून अधिक अन्नदान वाटप करण्यात येते. या कार्यक्रमाला जिल्हाप्रमुख बबनराव बारसे, माजी सभापती नरहरी वाघ, भुजंगराव कोकाटे, माजी नगरसेविका नागाबाई भुजंगराव कोकाटे, डॉक्टर बालाजी पेनूरकर, सुनील पाटील मरळकर, नवनाथ जोगदंड, सखाराम तुपेकर, रमेश कोकाटे, अंकुश कोकाटे, श्रीराम कोकाटे, श्याम कोकाटे, राजेश कोकाटे आदी पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
करतो. यावर्षी 11 क्विंटलची खिचडी माननीय गणपतीच्या चरणी आम्ही साकडं घातले. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब पार महाराष्ट्र राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना केली आणि शिवसैनिकांचं सर्व म्हणणं आहे, इच्छा आहे.